महाराष्ट्रातील रायगडच्या कोरलाई समुद्रकिनारी एका फिशिंग बोयाने सर्व यंत्रणांची झोप उडविली होती. मागील चार दिवसांपासून रायगडच्या रेवदंडा, अलिबाग, मुरुड, कोरलई, मांडवा समुद्र किनाऱ्यावर पोलीस आणि इतर सागरी सुरक्षा यंत्रणा विविध यंत्रणाच्या आधारावर समुद्रातून वाहून आलेल्या फिशिंग बोयाचा शोध घेत होते. रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी मोठ्या शिताफीने बॉम्बे डिटेक्टरच्या साहाय्याने या हालचाली शोधण्याचे काम सुरू ठेवले होते. पण आज रेवदंडा समुद्र किनाऱ्यावर अखेर हा बोया सापडला आहे. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी जास्त लक्ष दिल्याने फिशिंग बोया सापडला. पोलीस अधीक्षक आंचल दलाल व टीमने यशस्वी कामगिरी केल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होतंय. कोरलाई समुद्र किनाऱ्यावर एक उपकरण सापडले आहे, जे सूर्यप्रकाशात सक्रिय होत असे आणि पाकिस्तानला जोडलेले जीपीएस सिग्नल पाठवत असे. पोलिसांनी चार दिवसांच्या शोधानंतर ते समुद्रातून जप्त केले. कोरलाई समुद्र किनाऱ्यावर गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या गूढ सबस्क्रिप्शन आता संपला आहे. पाकिस्तान जीपीएस म्हणून वारंवार सक्रिय होत असलेला सिग्नल त्याचे रहस्य आता पोलिसांकडे उघड केले आहे. सखोल शोधानंतर रायगड पोलिसांनी समुद्रात तरंगणारा तो हायटेक बोया सापडला आहे, जो सूर्यप्रकाश पडताच आपोआप सक्रिय होत होता आणि पाकिस्तानला जोडलेले जीपीएस सिग्नल पाठवत होता.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.